ज्या गरवारे हाऊस क्लबमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश होतोय ते गरवारे क्लब हाऊस शरद पवारांची सत्ता असलेल्या MC अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, sharad pawar आपलं स्वागत करतायत. आणि गंमत बघा, पवारांच्या पक्षातल्या दिग्गजांचा मुलगाच त्यांचा पक्ष सोडून याच ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करतोय.
रणजितसिंह मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसला आणि पर्यायानं शरद पवारांना मोठा धक्का. गरवारेला हा प्रवेश होतोय, मात्र गरवारेला ज्या हॉलमध्ये हा प्रवेश होणार आहे त्या हॉलच्या बाहेर Garware club house honourable president Sharad Pawar welcomes you all guest अशा पद्धतीचा बोर्ड लावलेला आहे. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का असताना शरद पवार जे आहेत ते इकडे पक्षप्रवेश होतोय भाजपाच्या मध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांचा आणि विरोधाभास बघायला मिळतो इथे. अर्थात गरवारे असो किंवा वानखेडे असो, MC असो, इकडे पूर्णपणे जे आहे ते शरद पवारांचं वर्चस्व आहे आणि त्यामुळे तिकडे जो बोर्ड लावलेला आहे तो येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणारा, अर्थात याच्यामधून जो विरोधाभास आहे तो स्पष्ट दिसतो. कॅमेरा पर्सन शाहीन सोत, पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.
नक्कीच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.